मित्रांनो, शेतकरी आहे.
तिकडे रे शेतकरी.
दादाला किती बैल?
चार चार आहे.
दोघी चार चार.
दोन चार चार.
काय वापर वापर?
1,10,000.
1,10,000. गाडी वगैरे कंप्लीट? रेससाठी बी असं? ओके. जुग्गा आहे का माझ्या घरचा? घरचा जुग्गा आहे.
दोघा समजून घ्या.
अच्छा.
सगळे काम करतात ते.
आडगावचे का हे? कसगावचे का? मोबाईल नंबर सांगा.
7517 440574.
7517 440574. काय नाव?
रमेश दगडू महाजन, कजगाव.
रमेश दगडू महाजन, कजगाव. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 29 जून 2024 रोजीचा तुम्हाला मी चाळीसगावमधील बैल बाजार दाखवणार आहे. चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका असून हा बाजार दर शनिवारी भरतो. मित्रांनो, हा बाजार संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा खिल्लारसाठी प्रसिद्ध असा बैल बाजार आहे. मित्रांनो, या बाजारामध्ये तुम्हाला खिल्लार बैल खूप मोठ्या प्रमाणावरती बघायला भेटतील. त्याच्या खालोखाल तुम्हाला म्हैसूर देखील बघायला भेटतील, माडवी देखील बघायला भेटतील. तुम्हाला या बाजारामध्ये संपूर्ण बैल बघायला भेटतील मित्रांनो. तर आजचा बाजार वगैरे संपूर्ण बघा. एक कमेंट होती मागच्या आठवड्याला, ती कमेंट पाहून लय हसू आलं होतं. तर भाऊची कमेंट होती की एवढे शेतकऱ्यांचे बैल असून देखील शेतकरी हे व्यापाऱ्याकडनं बैल घेत असतात. <laughs> हे खरं आहे मित्रांनो. शेतकरींचे बैल जरी किती असले तरी शेतकरी हे व्यापाऱ्याकडनं बरेच शेतकरी बैल घेत असतात. प्रत्येक शेतकऱ्यांचा हा प्रत्येक व्यापाऱ्यावरती एक विश्वास वेगळा असतो, विश्वास असतो. मित्रांनो, 2.5 वर्ष, जवळपास 2.5-3 वर्ष होतील, एवढ्या वर्षापासून मार्केट करतो. तो मार्केट करताना एक लक्षात येतं की मार्केट ही तीन घटकांवर चालतं आहे. एक पहिलं म्हणजे शेतकरी. शेतकरी हा खरेदी करणारा असतो आणि विक्री करणारा असतो. त्याच्यानंतर असतो दुसरा व्यापारी, तो देखील खरेदी करणार असतो, त्याचबरोबर विक्री करणार असतो. आणि तिसरा घटक म्हणजे ज्या घटकाला आपण सगळेच जण शिवीगाळ करत असतो, तो घटक म्हणजे दलाल. मित्रांनो, दलालला आपण बरेच जण वेगळ्या रीतीने पाहत असतो की हा आपले पैसे खात असतो असं. पण मित्रांनो, बरेच असे काही लोक आहेत की ते दलालाशिवाय सौदा करत नाही.
त्यांचं म्हणणं असं आहे की दलालने दोन पैसे खाल्ले चालतील, पण आम्ही दलालाशिवाय सौदा करणार नाही. याच्यात मित्रांनो असा विषय आहे, दलाल हा ज्या किमतीने व्यापारी बैल खरेदी करतो ना, त्याच्या खालोखाल किमतीने व्यापाऱ्याकडनं बैल घ्यायची ताकद ठेवत असतो. जर तुमच्याकडनं 2000 जर खात असेल तर त्या जोडीमध्ये मित्रांनो 10,000 दलाल हा वाचवत देखील असेल. कारण की हा मी एक सौदा लाईव्ह सौदा घेत असतो ना, त्याच्यामध्ये पाहायला भेटतो. आणि दुसरी गोष्ट असं असतं मित्रांनो, काही काही व्यापारी हे देखील दलालाशिवाय सौदा करत नाही. कारण जी जोड उधार द्यायची असली तर जर समजा शेतकरी घेणार असेल, त्याची आणि व्यापारीची ओळख नसेल, तर तो दलाल मध्यस्थी करून ती जोड उधार देतो. तर त्याच्यामध्ये देखील दलालीची मध्यस्थी असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो अशी की बरेच शेतकरी व्यापाऱ्याकडनं बैल घेतात. त्याला कारण असं आहे की व्यापारी हा शेतकऱ्याला जोड उधार देत असतो. जे काही बेन असेल ते बेनं देऊन 8 दिवस असेल, 2 दिवस असेल, काही काही व्यापारी मित्रांनो महिना महिना जोड्या उधार देत असतो. तर हे देखील एक कारण असतं शेतकऱ्याने व्यापाऱ्याकडनं बैल घ्यायचं. कारण की शेतकरी तो शेतकरीचा सौदा होतो, त्यामध्ये शेतकऱ्याला पैशाची गरज असल्या कारणाने शेतकरी उधार जोड देत नाही, तो त्याची जोड रोकडा रोकडी देत असतो की रोख पैसे असले चालेल, थोडे कमी पैसे असले तरी चालेल, पण रोकडा रोकडी तो जोड वगैरे देत असतो. बऱ्याचदा शेतकरी तो शेतकरी सौदा घडत नाही, पण व्यापारी तो शेतकरी घडतो. कारण की मध्ये दलाल असतो व्यापाऱ्याकडनं, तो सौदा घडून देतो, तो शेतकऱ्याची दाढी धरतो, काही असेल काही कारण असो, तो जबरदस्तीने का असो तो सौदा घडून घेतो. तुम्ही बरेच म्हशीचे सौदे पाहिले असतील. म्हशीचा तो एकही मित्रांनो सौदा बिना दलालाचा होणार नाही. म्हशीच्या सौद्यामध्ये दलाल एक काय तीन तीन दलाल असतात मित्रांनो म्हशीच्या सौद्यामध्ये. तर हे कारण असतं मित्रांनो, बऱ्याचदा शेतकऱ्याकडनं शेतकरी शेतकरी सौदा होत नाही, पण व्यापाऱ्याकडनं लवकर शेतकऱ्याला सौदा होऊन जातो. तर मित्रांनो ही मार्केटची परिस्थिती आहे बऱ्यापैकी. आता बऱ्यापैकी व्यापारी देखील आहेत जे काही जोड्या विकत असतात, 70ची जोडी लाखाला किंवा मग लाखाची जोडी देखील मित्रांनो 70ला विकून मोकळे होतात. याला कारण असं, जर समजा त्यांचा देखील मार्केटचा माल असतो, एखादी जोड चांगली निघाली तर तिचे 70चे लाख होतात. आणि जर समजा एखादी जोड मार्केट निघाली, उसपटली निघाली किंवा कामाला निकामी निघाली तर ती जोड 70 लाखाची जोड देखील मित्रांनो 70ला म्हणा किंवा 60ला म्हणा ही विकावी लागते. हे देखील मित्रांनो सत्य परिस्थिती बाजारामध्ये बघायला भेटते. तर त्यासाठी बरेच शेतकरी हे व्यापाऱ्याकडनं बैल घेत असतात की जेणेकरून आपल्याला उधार बैल भेटतील, आपल्या जास्त पैशांची गुंतवणूक होणार नाही आणि ही जोड नाही चालली तर आपण ही जोड बदला करून त्यांच्याकडनं दुसरी जोड घेऊ शकतो. याच्यामध्ये बऱ्यापैकी रिस्क देखील असते, पण प्रत्येक व्यक्तीचा एक व्यापाऱ्यासोबत संबंध असतो किंवा मग दलालाचा संबंध असतो. जर समजा तुम्ही नवीन आहेत, तुम्हाला व्यापाऱ्याकडनं जोड घ्यायची आहे, तर मित्रांनो तुम्ही दलालाला टाकून सौदा करू शकतात. कारण की त्याच्यामध्ये असं आहे, जर ती जोड तुम्ही काम करत नसेल तर तो दलाल त्या जोडच्या बदल्यात तुम्हाला दुसरी जोड घेऊन द्यायची ताकद ठेवत असतो व्यापाऱ्याकडनं. ही त्याची देखील ताकद असते मित्रांनो दलालाची. आणि जर तुम्ही शेतकऱ्याकडनं घेता तर तुम्हाला दोन पैसे कमी, पण मग रोकडा रोकडी सौदा करावा लागतो. आहे भरपूर काही बोलण्यासारखं मार्केटबद्दल, पण काही गोष्टी नाही बोलल्या तेवढ्या चांगल्या. बाकी चला बाजारभाव बघून घ्या कसं काय बाजारभाव वगैरे, जोड्या वगैरे चांगल्या आल्या. अजून 2-3 बाजार भरतील अजून चांगले. त्याच्यानंतर मित्रांनो बाजारात असे बैल येतील जे बैल उसपटणारे असतील, मारणारे असतील. आता जे कोणी बैल घेऊन चालले पेरणीसाठी, त्याच्यामध्ये जर कोणता फॉल्टी बैल निघाला तर तो बैल परत बाजारात विक्रीसाठी येईल. तर ही देखील काळजी घ्या बैल खरेदी करताना. जे शेतकरी बैल आणत असतात किंवा काही व्यापारी देखील बैल आणत असतात, त्याच्यामध्ये आता याच्या पुढचे जे बाजार असतील त्याच्यामध्ये तुम्हाला ते बैल बघायला भेटतील जे बैल उसपटणारे असतील, मारणारे असतील, बसणारे असतील, असे देखील बैल बघायला भेटतील, फॉल्टी बैल. ठीक आहे, व्हिडिओ वगैरे मित्रांनो आता छान असणार आहे, व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि तुमच्या भरपूर कमेंट असतात की आम्हाला शेतकऱ्यांच्या बैल बाजार दाखवा, जोड्या दाखवा. मित्रांनो शेतकऱ्यांच्या जोड्या तुम्हाला दाखवतो, पण तुम्ही जास्तीत जास्त लोकांना तो व्हिडिओ पुढे पाठवा, म्हणजे जेणेकरून व्हिडिओ जास्त व्हायरल होईल आणि मला देखील प्रेरणा मिळेल की तुमच्यापर्यंत अजून जास्तीत जास्त शेतकऱ्यांचे बाजारभाव दाखवेल. तर चला मित्रांनो बाजाराला सुरुवात करू, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भाऊ शेतकरी का हो? हो दादा, कुठलं गाव?
शिवराई.
शिवराई.
हा, कन्नड शिवराई.
कुठं आलं? कन्नड शिवराई.
हा
दोघी एकाच गावाचे का?
हा.
काय किंमत जोडीची?
जोडीचे 80,000. 80,000.
80,000. दाताला किती ते?
कडतात करून
करता ते. कामाची बोली काय काय असणार सगळ्या कामाला?
साऱ्या कामाला आपण घेऊ. साऱ्या कामाला.
तुमच्याकडं नागर वगैरे चालतं का तुमच्या भागात?
नाही, नांगरील नाही, आलेलंच नाही आपण.
गाडी वकर, गाडी वकर.
गाडी वखर लेझर.
अच्छा, गरीब का?
हा.
काय किंमत लागली का बोली बाजारात काही? कितीपर्यंत मागते?
65-67 पर्यंत मागताय.
काय अपेक्षा आहे आपली फायनल?
अपेक्षा फायनल आपल्याला 72,000.
72ची. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 7666 7502 61.
7666 7502 61. काय नाव?
कैलास देवीदास शिंदे.
कैलास देवदास शिंदे.
शिंदे.
दादा नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. कन्नड शिवराय.
कन्नड शिवराचेच का? एकच आहे का मग?
हा, एकच आहे ना.
काय किंमत याची?
65,000.
65,000. मित्रांनो एकच आहे पण वस्तू आहे, शेतकऱ्यांना बघा ठेवलंय. 65,000 रुपये किंमत सांगताय. दाताला करतात का?
पूर्ण होईल.
पूर्ण झालाय का? कामाची बोली सगळी?
फुल पूर्ण गॅरंटी.
गरीब मारक्या बशा उसपट्या जग काहीच नाही.
गरीब. काहीच नाही, काहीच नाही.
मोबाईल नंबर सांगा.
9370 09 1964.
9370 09 1964. काय नाव आपलं?
नंदकिशोर श्रीराम शिंदे, शिवराई.
नंदकिशोर श्रीराम शिंदे, शिवराई, तालुका कन्नड का?
शिवराई.
हो, कुठला? अजंग वडेल. मित्रांनो, अजंग वडेल, तालुका तुमचा मालेगाव का? काय किंमत? 95. दाताला हो गोरे आहेत, झाले दाताला पूर्ण? कामाची बोली सगळ्या कामाला. गरीब आहेत का? गरीब आहेत. मारते का गरीब? गरीब आहेत ना. मित्रांनो, 95,000 रुपये किंमत सांगताय. दाताला पूर्ण झाले आहेत, करदात म्हणजे. कामाची बोली सगळी असेल. काय लागली का बाजारात मागणी? कोणी मागितले? कितीपर्यंत मागताय?
70 5 मागणी
70 पर्यंत. काय सांगितलं तुम्ही मग?
85
85 सांगितले. मोबाईल नंबर सांगा.
99 75
9975 20 75 24.
75 24.
तुमचं नाव? सोपान रे, आजंग वडेल. नमस्कार. कोणचं गाव? भडगाव. व्यापारी का शेतकरी का? एकच आणलं का एकाला? काय किंमत? 65,000. दाताला पूर्ण झाला? आता झाला का? कामाची बोली सगळ्या कामाची. हां, घरी नाखून देशाल. गरीब आहे का? काय लागली बाजारात मागणी? 41 42. काय सांगितलं तुम्ही? एक काम सांगितलं. मोबाईल नंबर सांगा. 7875 11 75 76 का? तुमचं नाव? गुड्डू भाऊ. येऊ तुमचे का? जोडीदार का? हां, चालेल, ठीक आहे. तुमचे काय किंमत?
81 सांगायचे त्यांचे.
81 सांगायचे. दाताला पूर्ण झाले? कामाची बोली सगळी?
घरी झोपून देऊ.
गरीब पण दिशा. गरीब ना?
गरीब.
हे पण बळगावचे. Mobile number? 9309817328. तुमचं नाव? विकन रमेश पाटील. ठीक.
रणजित सर निंबाळकरला गोळी मारली.
टांग्याचा आहे का?
हो, शर्यतीचा.
मित्रांनो, शर्यतीचा आहे. दाताला चार का?
चार दात आहे.
चार दात आहे. कुठल्या बाजून चालतो?
यो दोन्ही दूर चालतो.
दोन्ही आतून पब्लिक?
हो. पब्लिकना बी चालतो आणि आतून पण चालतो.
काय किंमत?
याची 45,000 रुपये.
45,000.
हा.
गरीब आहे का?
एकदम गरीब आहे, एकच दाव्याने.
मोबाईल नंबर सांगा.
7776 02 02 47 18.
7776 02 47 18.
हा, वीरगाव.
काय नाव?
माझं नाव इजाज नूर सय्यद.
इजाज नूर सय्यद,
हा, वीरगाव, वैजापूर तालुक्यातले.
वैजापूर तालुका.
काय सांगताय चालू?
याचे 35,000 रुपये सांगायचे.
हो.
31ला मागणी झाली त्याची.
31ला मागितले.
31ला मागणी झाली.
हां.
ते गोरे मावर आले 31ला.
हो.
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 देऊन टाकू ते 35ला येऊ, 33ला देऊन टाकू.
ओके.
तेव्हा बापूचा नंबर घेऊन घे.
मोबाईल नंबर सांगा.
9850 78 61 27.
9850 78 61 27. काय नाव?
बापू भंडारी.
बापू भंडारे. अतुल भाऊ नमस्कार.
नमस्कार.
एकच आणली का?
तो एक आणला आहे.
कुठला हा का? हा एक आहे. काय सांगताय चालू?
याच्यावाले 61,000 रुपये आणला.
61. मित्रांनो, याची 61,000 आहे. नमस्कार. ला बरं झालं म्हणा तुम्ही. अतुल भाऊ, दाता किती तू?
तो करतात करतो.
करतात. कामाची गॅरंटी?
हो, गॅरंटी, सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी. याचं काय सांगता?
यांचे 1.21 सांगितले.
1.21.
हो, यांची बी गॅरंटी.
कामाची गॅरंटी? अच्छा,
8 दिवसांनी पैसे पाठवायचे.
ओके. मोबाईल नंबर सांगा.
860029
860029 5857.
5857.
अतुल जाधव. गाव कुठलं तुमचं?
लोहारी पाचवा.
लोहारी, पाचोरा. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय किंमत सांगितली जोडीची?
1.5.
1.5. दाताला पूर्ण?
पूर्ण पूर्ण.
कामाची गॅरंटी?
सगळे दोन्ही खांदी राहील.
दोन्ही खांदी. गरीब का?
एकदम गरीब बाई पोरांना राहायची.
काय लागली का बाजारात मागणी?
लागले ना.
किती बंद?
77ला मागतो.
77. काय सांगितलं तुम्ही?
95.
95 फायनल.
फायनल.
मोबाईल नंबर सांगा.
93 07 82 68 07 7.
93 07 82 68 07. तुमचं नाव?
मच्छिंदर बुरकुल, जळगाव बुद्रुक.
मच्छिंद्र. मच्छिंद्र बुरकुल, जळगाव बुद्रुक.
बुरकुल, जळगाव बुद्रुक.
कोणतं इकडचं जळगाव का?
आपलं कसं जळगाव.
तोंडी जळगाव? सॉरी.
जळगाव.
मित्रांनो, जोडीचा सौदा झालेला आहे. तुकाराम बोराडे यांनी दिलेली आहे. केवढ्यात घेतले?
दिले दादा, आपण दिले ते.
दिले ना तुम्ही? दिले. घेणारे कोण आहे? कोण ये का? केवढ्यात दिले? 75ला. मित्रांनो, 75ला दिले. काय ऑफर
दादा 75.
सांगायचे?
हो, म्हणजे सांगायचे 85 आहे, द्यायचे 75ला आहे.
सांगायचे 85, द्यायचे 75. दादाला
दाताला सहा दात करता तुम्ही.
6 दात करदात.
तो पण सहा आहे.
तो 6. त्याचं काय?
40ला.
40ला. कामाची बोली?
तिकडचे 50ला.
कामाची बोली आहे.
गाडी वक्कर हे 50ला का? ओके. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
70 28 55 17 81.
70 28 55 17 81.
81.
तुमचं नाव?
रवी जाधव.
रवी जाधव. कुठलं गाव?
आडगाव.
आडगाव.
हा.
कासोद आडगाव का एरंडा?
नाही, पारोड आडगाव.
पारोळा आडगाव. काय किंमत?
40,000.
40,000.
हा.
दाताला?
दादाला चार दात.
4,000.
गाडी वक्करला चालू.
गाडी वक्कर चालू आहे. काय लागली का बाजारात मागणी आता?
मग लागले ना.
कितीपर्यंत?
35 पर्यंत.
35पर्यंत. काय सांगितलं मग?
आम्ही शेवट 40 सांगितले त्याचे.
शेवट 40 सांगितलं.
फायनल.
Mobile number?
Mobile number 7821801622.
782180 1622.
1622.
काय नाव?
जगदीश पाटील.
जगदीश पाटील. चालेल. मित्रांनो, हा संपूर्ण इकडचा पट्टा शेतकऱ्यांचा आहे. बाकी तिकडे थोडे असतात व्यापारी, पण इकडे शेतकरी आहेत. आता हे वासरू दिसतंय. भाऊ कुठले?
वागलं बाबू.
वागलं. हे वागलं, हात वागलं.
आपलं वागलं.
काय किंमत वासराची?
सांगायची 30, घ्यायची 27.
30. घ्यायची 27. आदत आहे का दोनदा ते?
आझाद आहे.
आदत आहे. Mobile number?
76 66 73 76 60.
76 66 73 76 60. काय नाव?
जगदीश पंडित जाधव.
जगदीश पंडित जाधव. वाघलाचे. भाऊ कुठलं गाव?
पिंपरखेड.
पिंपरखेड. वालजिरी पिंपरखेड.
वालगिरी पिंपरखेड.
काय किंमत?
95,000.
95,000. दाताला पूर्ण करतात.
करदाते.
कामाची गॅरंटी?
सगळी गॅरंटी भाऊ.
सगळी गॅरंटी. मारक्या बशा उसपट्या सगळे बांधेल.
सगळं आमच्या.
Mobile number?
93 73 80 47 74.
93 73 80 47 74. काय नाव?
अरुण शेख.
अरुण शेख. हे कोणाचं आहे?
हो भाऊ.
तुमचे आहे का? भाऊ कुठले तुम्ही?
वालझेरी पिंपरखेड.
तुम्ही वालजिरी पिंपरखेड. काय किंमत?
75,000.
75. दाताला?
दोन दोन 10.
दोन दोन दात. कामाची बोली गाडी का फक्त?
गाडी वखर.
गाडी वक्कर. मित्रांनो, दोन दोन दात, गाडी वक्करची बोली असेल. मोबाईल नंबर सांगा.
82
82
80
80
62 34 20.
62 34 20. तुमचं नाव?
आनंद मुलमुले.
आनंद मुलमुळे.
मुलमुले.
मित्रांनो, इथं तीन म्हैसूर वासरं दिसत आहे. भाऊ कुठले?
येवला.
येवला, कोपरगाव येवला. काय किंमत आहे ती? 40. दाताला? 4 आहे.
सगळे तिघी सोबत आहे का?
नाही, ते वेगळे.
हे दोन आहे का?
नाही, आदत आहे.
नाही, सोबत आहे काय?
हां.
याचं काय सांगितलं?
45.
45. झुपलाय का यांना दोघांना? कुठली बाजून चालतो तो?
हां.
कुठली बाजून चालतो?
डावीनी.
डावीने, आतून बाहेरून?
आतून बाहेरून दोन्ही साईड.
दोघे साईड. ये
हा हरसाकरी झुपलाय.
झुपला, फेरा काढलाय. Mobile number?
82 62 62 04 32 79.
82 62 04 32 79. काय नाव?
शंकर परदेशी.
शंकर परदेशी.
परदेशी.
काय?
कुठलं गाव?
एरंडगाव येवला.
येवला.
एरंडगाव.
एरंडगाव.
हो.
काय किंमत?
त्याची किंमत आहे 41,000.
41. आदत का दोन दात?
आता ते.
आदत आहे. काढलाय का फेरा बिरा?
हा, मग फेरा चालू आहे ना.
फेरा चालू आहे का?
हा.
कुठल्या बाजून झुपता?
कुठून बी, आतून बाहेर, पब्लिक कोणतं बी काम.
सारी कांदे.
नाही, चारी खाली गोड्या बाहेर पडतो.
गोड्याबरोबर आतून बाहेरून?
हा, बायला बाहेर नाही काय.
बैला बैलात नाही का?
नाही.
गोड्याबरोबर. हा, मोबाईल नंबर सांगा.
80 10 40 65 23.
80 10 40 65 23. काय नाव?
साहेबू ड्रायव्हर येवला.
साहेबू ड्रायव्हर येवला. कुठले हो?
40.
चाळीसगावचे का? काय किंमत सांगता
90,000 रुपये.
जोडीची? 90,000. दाताला किती?
चार चार दात दोघी दोघी चार चार दात.
दोघी चार चार आहे. टांग्याला चालते काय कामाला?
टांग्याचे टांग्याचे.
टांग्याला. कुठल्या बाजून चालते?
दोघी बाजूला चालते.
दोघी जुग्गाय ते मारतो का?
एकदम गरीब, कोणाच्या बी हातात द्यायचं, एकदम सुखी बैल आहे.
एकदम गरीब. मोबाईल नंबर सांगा.
8208 381123.
8208 381123. काय नाव?
कलीम बेग.
कलीम बेग. चाळीसगावच्या.
चाळीसगाव.
घ्या ना थोडं पुढे.
हा मामा, क्या करते फिर आप?
चाल. हा इकडचा जो पट्टा आहे हा माळवीचा, लाल कंधारचा, जे काही वरखेडी बाजारातील व्यापारी आहे, त्यांचा पट्टा आहे. तुम्हाला इकडे ते देखील बघायला भेटेल, घ्यायला भेटेल. कुठला आहे मित्रा? कुठलं गाव?
नाचनखेडा.
हां, नाचनखेडा.
नाचनखेडा.
काय किंमत? तिकडे स्वतः चालू वाटतं. काय किंमत याची? किंमत तिकडे आहे का? चालेल, ठीक आहे मित्रांनो, तिकडे स्वतः चालू आहे. तो पुऱ्या कामाला वाटतं तिकडे.